श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड junnar आंबेगाव या आपल्या साखर कारखान्याच्या ऊस विकास विभागाच्या वतीनं आणि कारखान्याच्या विद्यमानं आज या ठिकाणी संपन्न होत असलेला भव्य शेतकरी मेळावा आणि या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना ऊसाचं शंभर टनापेक्षा अधिकचं उत्पादन कसं घेता येईल या संदर्भानं ज्यांनी विस्तृत असं ज्ञानदान केलं ते स्वतः एक ऊस उत्पादक शेतकरी, शास्त्रज्ञ आणि शेतातले शेतकरी डॉक्टर संजीवजी माने सर यांचं प्रथमतः मी उपस्थित आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. खरं तर सरांनी ऊसाच्या संदर्भानं माहिती देत असताना त्यांचं स्वतःचं ऊस उत्पादन अगदी वीस टनापासून एकशे सदुसष्ट टनापर्यंत कसं गेलं, महाराष्ट्र राज्यातल्या आताच्या ऊस उत्पादनाची परिस्थिती काय आहे आणि त्या ऊस उत्पादन ऊस उत्पादनामध्ये एकरी सरासरी ऊस उत्पादन उत्पादनामध्ये विघ्नहरच्या कार्यक्षेत्रामध्ये मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वाधिक सरासरी म्हणजे एकशे चाळीस माफ करा एक्केचाळीस टनाची सरासरी ही केवळ विघ्नहरच्या कार्यक्षेत्रामध्ये ही निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा कारखान्याचे मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करत असताना ज्यांच्या माध्यमातून आज हा भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं ते कारखान्याचे विद्यमान चेअरमन, आपल्या सगळ्यांचे सहकारी सन्माननीय सत्यशीलदादा शेरकर, व्हाईस चेअरमन अशोक मामा घोलप, कारखान्याच्या सतत सहकार्य करणारे या आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट साहेब, कारखान्याचं सर्व संचालक मंडळ, ज्येष्ठ नेते जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय शरदरावजी लेंडे साहेब, अंकुशजी आमले, मोहितभाऊ ढमाले, आदरणीय अनंतरावजी चौगुले, आमच्या शिवसेनेचे उपतालुक उप जिल्हा प्रमुख मंग आमचे शरदांना चौधरी, आदरणीय मंगेशांना काकडे, खरं तर खूप सारे तुषार भाऊ थोरात, खूप सारी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ऊस उत्पादक आपण सारेजण उपस्थित आहात. खरं तर आम्ही लहान असताना, कॉलेजला असताना या तालुक्यामध्ये कारखान्याच्या उभारणीचा विचार सुरू झाला आणि त्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली कारखान्याचे शेअर्स गोळा करत असताना आम्ही लहान होतो, आम्हाला फारसं कळत नव्हतं, पण जी ज्येष्ठ मंडळी त्याच्यामध्ये शेठबाबांनी त्यांचं नेतृत्व केलं, जाणीवपूर्वक काही नावं येतील, दत्तूबाबा लेंडे असतील, आदरणीय गंगाधर बाबा शिंदे असतील, माझ्याकडून खूप सारी नावं कदाचित गाळली जातील. मी सांगतो की मी लहान होतो, बारावी एफ वायला असू, त्या काळामध्ये या सगळ्या मुंबईकर ज्येष्ठांनी गावगाड्यामध्ये आमचा राहणारा शेतकरी त्याचं जीवनमान उंचावं, त्याच्या हाताला दोन पैसे मिळावे, त्याची चूल रोज पेटती राहावी याकरता काही प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून आदरणीय शेठबाबांच्या नेतृत्वाखाली त्या मंडळींनी खरं तर कारखान्याची स्थापना करण्याचा विचार केला आणि कारखाना सुरू झाला. खरं तर कारखाना सुरू झाल्यावर कारखान्यातून काय बाहेर पडेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये विरून गेल्या. पण आज हा कारखाना महाराष्ट्र राज्याच्या नाही तर देशाच्या पातळीवरती वेगवेगळे उपक्रम राबवून वेगवेगळे कर्तव्याची बक्षिसं मिळून आज हा कारखाना आपला खूप चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे. आदरणीय शेठबाबांच्या नंतर आदरणीय सोपाननाना शेरकर यांनी कारखान्याचं नेतृत्व केलं. सोपाननाना शेरकर मला नेहमी सांगायचे, माऊली तुम्ही आज शिवसेनेत आहात, पण शिवसेनेची शाखा मी शिरोलीमध्ये आणून पहिला शाखा प्रमुख मी होतो. हे आम्हाला अभिमानानं आदरणीय सोपाननाना शेरकर सांगायचे आणि त्याच्यामुळं आमची केमिस्ट्री खूप चांगली जुळायची आणि त्याच पद्धतीची केमिस्ट्री आपले तरुण सहकारी आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या माध्यमातून जुळते. माहिती तंत्रज्ञान डॉक्टर माने सर खूप वाढलं आणि त्याच्यामुळं लोकांना आता खूप चांगली माहिती नेटवरती देखील उपलब्ध झाली. असं असलं तरी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन काय, शेतकऱ्यांचं ऊस उत्पादन कसं वाढेल या कामी कारखाना सतत प्रयत्नशील असतो आणि ते प्रयत्न करत असताना वेगवेगळ्या प्रयोगांच्या माध्यमातून असेल किंबहुना शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन, बांधावर जाऊन शेतकऱ्यांना नवीन नवीन ज्ञान देण्याचं काम या आपल्या ऊस उत्पादनाच्या किंवा ऊस विकास विभागाच्या माध्यमातून कारखाना आणि सर्व संचालक मंडळ करत असतं. खरं तर ऊस उत्पादन वाढ का गरजेची आहे? शेवटी तुम्हाला शेतामध्ये काम करायचं असतं. आमचा द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मला आठवते आम्ही द्राक्ष लावली होती शरदरावजी, आणि आपली पहिली चिमणी होती आणि त्या चिमणीतून धूर बाहेर पडायचा. आम्ही गुलाब शेठ नेरकर, बाबा शेठ नेरकर आणि आमचे खूप ऊस द्राक्ष उत्पादक शेतकरी शेठबाबांकडे गेलो आणि शेठबाबांना सांगितलं की जे धुलीकण ऊसाच्या चिमणीतून आपल्या कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडतात आणि त्याचे काळे धुलीकण हे घडावरती पडतात आणि त्याच्यामुळे एक्सपोर्टला अडचण येते. त्यावेळेला शेठबाबांचं मला खूप चांगलं वाक्य आठवत आहे, बाबांना आपली द्राक्ष जशी पिकतात तसं आपलं कांडाही पिकलं पाहिजे, ऊसही पिकला पाहिजे, त्या शेतकऱ्यांच्या चुली चालल्या पाहिजे, पण तुम्ही काळजी करू नका म्हणले, आपण त्याच्यासाठी देखील काहीतरी करू. आणि नंतर आपल्या दुसऱ्या चिमणीची निर्मिती झाली ज्याच्यातून धुलीकण बाहेर पडत नाही. म्हणजे माझ्या तालुक्यातला द्राक्षाचाही शेतकरी जगला पाहिजे आणि ऊसाचाही शेतकरी जगला पाहिजे, असं काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय शेठबाबा होते. आणि शेठबाबांच्या नेतृत्वाखाली पुढे या कारखान्याची धुरा सगळ्यांनी सांभाळताना खूप चांगल्या पद्धतीनं कारखान्याचं आज काम सुरू आहे. आपल्या कारखान्यामध्ये देखील शंभर टनाहून अधिक ऊस उत्पादन घेणारे अनेक शेतकरी आहेत आणि मला वाटतं प्रत्येक वार्षिक सभेमध्ये आपण अशा सगळ्या शेतकऱ्यांचा खूप चांगल्या पद्धतीनं सन्मान करत असतो. खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केंद्रातल्या सरकारचे काही निर्बंध ऊसाच्या पिकावर असतील, शेतीच्या संदर्भात असतील, खूप वाईट परिणाम शेती आणि शेती क्षेत्रावरती. खरं तर अंकुश शेट्टी थोडासा उल्लेख केला, पण जाणीवपूर्वक आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे चेअरमन, आता सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची मागच्या आठ नऊ वर्षामध्ये इतकी वाईट अवस्था झालेली आहे. टोमॅटोचे बाजार थोडे वाढले तर लगेच कुठून म्हणले नेपाळमधून टोमॅटो आयात केले. आता नेपाळ देश म्हणजे आपल्या junnar काय नसावा, कदाचित मी नेपाळला गेलो नाही पण junnar काय नसावा, पण आमचा दोन हजारचा क्रेट मामा डायरेक्ट खाली आला, अठराशे सोळाशे टोमॅटोच्या भावाचं वाटोळं करून टाकलं. पुढे कांदा काय आपला फार वाढला नव्हता, दोन अडीचशे रुपयापर्यंत कांदा गेला, पण केंद्र सरकारच्या पोटात दुखायला लागलं. दोन चार राज्यांच्या निवडणुका येत होत्या आणि केंद्राने पटकन निर्णय घेऊन टाकला आणि निर्यात बंदी केली. आमदार साहेब आपण निर्यात बंदी उठावे म्हणून चौकामध्ये खासदार साहेब आपण सगळ्यांनी केंद्राने कांदा निर्यात बंदीचं धोरण रद्द करून कांद्याची निर्यात सुरू करावी अशा प्रकारची मागणी केली. त्याच्यावरही दोन चार महिने उलटून गेले आणि आता काल परवा मागच्या आठवड्यामध्ये बातमी आली की कांद्याची निर्यात बंदी उठली. उठली का खरंच कांद्याची निर्यात बंदी? अजिबात नाही, फेक बातमी होती. कोणत्याही प्रकारे कांद्याची कांद्याची निर्यात बंदी उठली नाही. उलटी कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर, कांद्याची निर्यात बंदी घोषित केल्यानंतर ज्या बांगलादेशामध्ये बाय रोड आपला कांदा जात होता त्या बांगलादेशानं भार भारतातून येणाऱ्या द्राक्षाची आणि संत्र्याची इम्पोर्ट ड्युटी वाढवली, आयात शुल्क वाढवलं. त्यामुळे आपल्या शेतकऱ्याचा कांद्याशिवाय जो संत्र्याचा आणि द्राक्षाचा शेतकरी आपला होता त्या शेतकऱ्याचा द्राक्ष आणि संत्रा तिथे महाग होऊ लागला. आणि मग शेवटी आपण पाहिलं असेल की प्रत्येक हायवेला द्राक्षाचा स्टॉल लागला, संत्र्याचा स्टॉल लागला. या सगळ्याचा फायनली परिणाम जो झाला तो शेतकऱ्याच्या जीवनमानावरती झाला. आणि म्हणून आपल्याला सरकारच्या धोरणांबाबत चांगली माहिती असणं गरजेचं आहे. सरकार कसं शेतकऱ्याच्या विरोधात आहे याची माहिती असणं गरजेचं आहे. नवे नवे काल परवा मला वाटतं दोन महिन्यापूर्वी सरकारने एथेनॉलच्या उत्पन्नासंदर्भात काहीतरी निर्णय घेतला. कुणीतरी चुकीची माहिती दिली असेल कदाचित, परंतु नंतर मला वाटतं आठ दहा दिवसामध्ये सरकारला तो आपला निर्णय मागे घ्यावा लागला. इथेनॉल निर्मितीच्या माध्यमातून खरं तर साखरेला साखर उत्पादनाच्या ऊसाला आपण जो काही दोन रुपये जास्त भाव कारखाना देऊ शकत होता त्याच्यावरती गदा येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, परंतु सरकारने तो निर्णय मागे घेतला. ऊसाला जास्ती भाव मिळावा म्हणून अलीकडच्याच काळामध्ये मला वाटतं एफ आर पी दरात काहीतरी वाढून केंद्र सरकारने तो निर्णय घेतला. मी हे सगळं एवढ्या करता सांगत होतो की आजकाल शेतीच्या तरकारीला कोणत्याही तरकारीला बाजार नाही. एकमेव ऊस पीक असं आहे की ज्याला हमी भाव मिळतो. आणि म्हणून सर आपण सांगितल्याप्रमाणे ऊसामध्ये जर आपण चांगलं काम केलं आणि एकरी शंभर टनापेक्षा अधिकचा जर ऊस उत्पादक आपण केला तर निश्चितपणानं चांगल्या बऱ्या कष्टामध्ये आपण चांगली कमाई करू शकतो. म्हणून ऊस पीक अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून ऊस पिकाच्या संदर्भामध्ये कारखाना खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. अंकुश शेठ, तुम्ही थोडंसं छेडलं, राज्यामध्ये राजकारणाची परिस्थिती अत्यंत खालच्या पातळीवरती गेली. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, ही ज्येष्ठ मंडळी राजकारणामध्ये काम असताना एकमेकाची उनी दुनी काढत होती, पण ते राजकारणापुरतं काढत होती. राजकारणाच्या पलीकडे जाऊन पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे संध्याकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या किंवा आमच्या मासाहेबांच्या हातचं मटण खाल्ल्याशिवाय मला चैन पडत नाही असं सांगणारे आदरणीय पवार साहेब होते. या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी लोप पावत चालल्या आणि फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं. तुम्हाला कोणाला कदाचित माहीत नसेल, पण आपल्या तालुक्यात देखील ईडी लागली. कशी ईडी लागली ते तुम्हाला माहीत नसेल अवश्य, पण आपल्या तालुक्यातल्या एका कर्मचाऱ्यावरती कोणतीही चौकशी न करता त्याचं सस्पेन्शन केले जातं आणि हे फक्त या सरकारच्या काळामध्ये घडतं. नाव तुम्हाला लक्षात येईल, मी ते नाव सांगणार नाही. आणि मग त्याच पक्षातल्या मोठ्या एका नेत्यांनी सांगायचं की यांचं सस्पेन्शन मागं घ्या. एका उपमुख्यमंत्र्यांनी सस्पेन्शन केलं, चांगला कर्मचारी फक्त तो आमच्याबरोबर काम करतो म्हणून त्याच्या सस्पेन्शन करायचं, त्याची सौभाग्यवती आमच्याबरोबर काम करते म्हणून त्याचं सस्पेन्शन करायचं, त्याला नोकरीतून काढून टाकायचं. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पुन्हा त्याला कामावर घ्यायचं. अशा प्रकारचं दर्जाहीन राजकारण आजकालच्या काळामध्ये होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहत असताना आदरणीय पवार साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव साहेब ठाकरे असतील, उद्धव साहेबांनी मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर सगळेजण म्हणतात, खरं तर हा ऊस मेळावा आहे, ऊस परिसंवाद आहे याची मला जाणीव आहे, पण आता विषय थोडासा डायव्हर्ट होतोय. सगळेजण आमच्या उद्धवजींना नाव ठेवतायत, पवार साहेबांना नाव ठेवतायत की अडीच वर्षामध्ये तुम्ही काय केलं, अडीच वर्षामध्ये काय केलं. अरे सगळेजण घरीच होते, आम्ही तरी कमीत कमी उद्धव साहेबांनी काम केलं, लोकांचं जीवनमान रक्षणाचं काम केलं. पण ज्या तुम्ही सगळ्यांनी थाळ्या वाजवा, टिपऱ्या वाजवा, लाईट लावा हे सगळं सांगितलं आणि ज्या राज्यामध्ये तुमचा मुख्यमंत्री आहे त्या पवित्र गंगेच्या काठी अनेक आपल्या सहकाऱ्यांचे, आपल्या देशातल्या बांधवांचे मृतदेह असे बिगर मालकीचे किंबहुना बेवारसपणाने पडलेले देखील आपण पाहिले. तर त्याच काळामध्ये धारावीसारखी झोपडपट्टी जी जगामध्ये एक नंबरची झोपडपट्टी आहे त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम आदरणीय उद्धव साहेबांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून केले. असे अनेक काम केलं. खरं तर कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती ही देखील महाविकास आघाडीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्धव साहेबांनी केलेले. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं या योजना राबवण्याचं काम खरं तर उद्धव साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळाच्या का काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केलंय. मी खूप राजकारणावरती बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यांना जर शेतकऱ्यांना ताट मानेने जगायचं असेल, शेतकऱ्यांना स्वतःच्या मालाला भाव मिळवून द्यायचा असेल तर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार, उद्धवसाहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला या पुढच्या काळामध्ये युवा लोकांमध्ये निश्चितपणाने विचार करावा लागेल असं माझं स्वतःचं मत आहे. या निमित्तानं मी आपल्याला अधिक सांगून आपला वेळ घेणार नाही. आदरणीय माने सर, आपलं मार्गदर्शन निश्चितपणाने आमच्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. या पुढच्या काळामध्ये आदरणीय सत्यशील दादा आणि आमच्यासारखे सगळे तरुण सहकारी ज्यावेळेला या परिसरामध्ये काम करतात त्यावेळेला या महाराष्ट्राच्या जो महाराष्ट्र विचारवंतांचा आहे, संतांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शूरवीरांचा आहे, त्या महाराष्ट्राच्या मातीचं रक्षण करण्यासाठी किंबहुना त्या महाराष्ट्राची सांस्कृतिक जोपासना करण्यासाठी निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये आपण सारेजण कटिबद्ध होऊयात. पुन्हा एकदा मी आदरणीय सत्यशील दादा शेरकर, सोपा आमचे अशोक मामा घोलप आणि सर्व संचालक मंडळाला मनापासूनचे धन्यवाद देतो. ते याकरता की शेतकरी आज तरकारीमध्ये काम करताना मेटाकुटीला आलेला आहे आणि शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना एकमेव जे हुकमी उत्पन्न देणारा किंवा हुकमी पैसा तुमच्या खिसात देणारे जे पीक आहे त्या ऊस पिकासारख्या क्षेत्रामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना बळीराजाला जो ज्याला आपण पोशिंदा म्हणतो त्या जगाच्या पोशिंद्याचं अश्रू पुसण्याचं किंवा त्याच्या हाताला काहीतरी चांगले दोन पैसे यावे म्हणून जे काम सुरू केलेलं आहे त्याला मी मनापासूनचे धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.